दहिसर पोलिसांचा जनता दरबार. मुंबई बुधवार. मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ क्रमांक बारा अंतर्गत दहिसर पोलीस स्टेशन मुंबई आयोजित वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांच्यासह पोलीस निरीक्षक जनसंपर्क अधिकारी विवेक सोनावणे, प्रशासन अधिकारी ए एम देसाई, कायदा व सुव्यवस्था राम पोटे, अन गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक अशोक नाना घुगे, तसेच सायबर क्राईम प्रतिबंधक पोलीस उपनिरीक्षक अंकुश दांडगे, श्रद्धा पाटील, निर्भया पथक पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा पाडावी. जवळपास पंचवीस टेबल पोल दहिसर पोलीस ठाण्याच्या प्रांगणात तक्रार निवारण अंमलदार दखलपात्र गुन्हे दाखल करण्यासाठी संगणकीय अद्ययावत सुव्यवस्थेबाबत उपस्थितीत नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. तेथील व्यवस्थापन दहिसर पोलीस मिल्स स्पेशल हरीश सावंत, दत्तात्रय गीते, अतुल फडतरे, विलास काकड, सुशांत मनोज भिंगारे इत्यादीकडून चोख व्यवस्था होती.